श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला जर का गुरूचरित्र पारायण करायचं असेल, पण जर आपल्याकडं पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे. तुम्हाला गुरुचरित्र वाचण्या इतकेच पुण्य प्राप्त होणार आहे. सर्व दरवाजे जर बंद झाले असतील तर आपलं स्वामींचा दरवाजा हा कायम उघडा असतो. तर स्वामींकडे अपेक्षा ठेवा, इतर लोकांकडे अजिबात ठेवू नका. जर आपण अडचणीत असेल तर आपल्याला स्वामी तारतील. आपण जर एकटे असेल तर स्वामी आपल्याला सांभाळतील. जर आपल्याला मार्ग सापडत नसेल तर तो मार्ग आपल्याला स्वामी दाखवतील. जर आपले अश्रू थांबत नसतील तर ते अश्रूसुद्धा आपले स्वामी पुसत असतात. फक्त आपल्याला स्वामींना आतुरतेने हाक मारायची आहे, अंतःकरणाने हाक द्यायची आहे. स्वामी आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतील असं म्हणतात. अशक्यही शक्य करतील स्वामी. 26 एप्रिलला स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण या काळामध्ये दत्ततत्व, स्वामीतत्व हे हजारपटीने कार्यरत असतं. त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्राचं पारायण केल्यास आपल्याला अनुभव येत असतात. जसं की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये जर सतत अडचणी येत असतील तर गुरुचरित्र वाचन केल्याने त्याच्यामध्ये आपल्याला सकारात्मक अनुभव येतो. तर बघा, गुरुचरित्रामधील आपल्याला 9व्या अध्यायाचे वाचन रोज केले तर आपल्याला सुद्धा राजयोग सुद्धा प्राप्त होत असतो. तर गुरुचरित्रातील 9व्या अध्यायाची कथा तुम्हाला मी सांगते. गुरुचरित्रामधील अध्यायामध्ये एक धोबी दररोज कपडे धुण्यासाठी नदीवर जात असतो आणि त्याच नदीवरती आपले गुरुदत्त महाराज दररोज स्नान करण्यासाठी जात असतात. त्यावेळेस हा धोबी दत्त महाराजांना नमस्कार करतो, वंदन करतो. तो दररोज दत्त महाराजांना नमस्कार करण्यास सुरुवात करतो. एके दिवशी दत्त महाराज त्या धोबीला म्हणतात की तू मला दररोज नमस्कार करतोस आहेस, मी हे पाहून तुझ्यावरती प्रसन्न झालं आहे. तुला जे काही हवे आहे ते तू सर्व काही तुला मिळेल. तुझ्या जीवनातून आता संकटे दूर होणार आहेत आणि तुझ्या जीवनामध्ये फक्त आनंद आणि आनंदच निर्माण होईल. हे ऐकल्यानंतर तो धोबी खूप खुश होतो आणि तो दररोज दत्त महाराजांना नमस्कार करायला सुरुवात करतो आणि रोज मठात जाऊन तो महाराजांना नमस्कार करतो. एके दिवशी काय होते, त्या नदीवरती एक राजा आपल्या राणीसह आपल्या सजवलेल्या नावेमध्ये जलविहार करण्यासाठी आलेला असतो आणि त्यावेळेस त्या राजा राणीच्या नावेकडे या धोबीची नजर जाते. क्षणभर का होईना त्या धोबीला असे वाटते की ते राजा राणी किती सुखी आहेत, असे आयुष्य मलाही प्राप्त व्हावे. आयुष्यभर मी खूप कष्ट केले. धोब्याची इच्छा दत्तगुरू महाराजांना कळते, कारण धोबी दत्तगुरूंचा प्रामाणिक भक्त असतो. त्यावेळेस दत्तगुरू महाराज त्याला म्हणतात, आणि तुला हे असे आयुष्य या जन्मात हवे आहे की पुढच्या जन्मात हवे आहे? त्यावेळेस धोबी म्हणतो की आता माझे खूपच कमी आयुष्य राहिले आहे, मला पुढचा जन्म राजा व्हायला आवडेल आणि पुढच्या जन्मी दत्त महाराज तुम्ही मला दर्शन द्यावे असे तो दत्त महाराजांना सांगतो. दत्त महाराज त्या धोब्याला होय म्हणतात. तर हा आहे गुरुचरित्रामधील 9वा अध्याय. आयुष्यामध्ये जर काही अडचणी येत असतील, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी खूप खूप परिश्रम करावे लागत असतील तर तुम्ही देखील गुरुचरित्रामधील 9वा अध्याय अवश्य वाचन करा. परंतु हा अध्याय दररोज न चुकता वाचायला हवा. हा अध्याय वाचायला सुरुवात केल्यानंतर 11 दिवसात किंवा 21 दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. म्हणजेच काय की तुम्हाला ज्या काही अडचणी येत होत्या त्या दूर होतील किंवा त्या अडचणीमधून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळेल. तर बघा, तर तुम्ही स्वामींची गुरुदत्त महाराजांची सेवा केल्यानंतर, पूजा केल्यानंतर तुम्ही हा अध्याय वाचू शकता. जर तुम्ही स्वामींची सेवा करत नसाल तरी देखील तुम्ही हा अध्याय रोज नक्की वाचा. अध्याय वाचण्यापूर्वी आणि वाचल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या अडचणीतून, समस्येतून मार्ग दाखवावा, तसेच सर्व काही तुमच्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी स्वामींना, दत्तगुरू महाराजांना प्रार्थना करायची आहे. दररोज अध्याय वाचत असताना वाचण्याच्या अगोदर व वाचल्यानंतर तुम्हाला दररोज ही प्रार्थना स्वामींना व दत्तगुरूंना बोलून दाखवायची आहे. हा अध्याय तुम्हाला 3 महिने दररोज न चुकता वाचायचा आहे. तर बघा, काही गोष्टींची तुमच्या जीवनामध्ये अडचणी असेल तर त्या दूर झालेल्या दिसतील. म्हणजेच 3 महिने तुम्ही जर गुरुचरित्रामधील अध्याय 9 हा वाचला तर तुम्हाला स्वामींची नक्कीच प्रचिती येणार आहे. फक्त स्वामींना, गुरुदत्त महाराजांना शरण जायचे आहे आणि अगदी मनोभावे व श्रद्धेने गुरुचरित्रामधील नववा अध्याय जो आहे तो तुम्हाला न चुकता वाचायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.